आज एक मे महाराष्ट्र दिवस व कामगार दिवस या दोन्ही दिवसाच्या निमित्ताने मी महाराष्ट्राच्या जनतेला जनतेचं मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो आज आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पण स्थापना दिवस आहे आणि म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचे प्रमुख आमचे जिल्हाधिकारी आणि माझे सगळेच अन्य सहकारी आमच्या सगळ्यांच्या वतीने मी जिल्ह्याच्या जनतेला पण मनापासून शुभेच्छा देतो आज आमचा सिंधुदुर्ग जिल्हा यांनी एक महत्त्वाचं पाऊल ए आयच्या क्षेत्रामध्ये टाकलेला आहे आज आम्ही अभिमानाने सांगू शकतो की आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा देशातला पहिला ए आय युक्त जिल्हा आहे त्याबद्दलची पूर्ण माहिती आमचे प्रभारी पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावळेजीने आपल्या सगळ्यांच्या समोर अतिशय प्रभावी पद्धतीने मांडलेले आहे या ए आय युक्त सिंधुदुर्गच्या विचाराच्या मागे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक अग्रेसर जिल्हा आणि विकासात्मक जिल्हा म्हणून पुढे घेऊन जाण्यासाठी हे आमच्या लोकांचे प्रयत्न आहेत मला विश्वास आहे आज हा जो प्रवास आम्ही ए आयच्या या क्षेत्रामध्ये सुरू केलेला आहे त्या प्रवासामुळे आमच्या जिल्ह्याच्या विकासाला आर्थिक समृद्धीला आणि तरुण तरुणींच्या भविष्याला फार मोठा हातभार लागेल असा ठाम विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो आजच सकाळी शंभर दिवसाचा जो कार्यक्रम राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंत्रिमंडळातल्या आम्हा सगळ्यात मंत्र्यांच्या समोर साठी दिला होता त्याचा निकाल आजच सकाळी जाहीर झालेला आहे त्या पहिल्या पाच क्रमांकामध्ये माझ्या बंदर खात्याचा पण क्रमांक तिथे आलेला आहे म्हणून बंदर खात्याचा मंत्री म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवारजी प्रशासनाचे सगळेच मान्यवर माझ्या खात्यातले सर्वच सन्मान्य अधिकारी या सगळ्या जणांचं मी मनापासून त्यांचे आभार मानतो की पंधरा डिसेंबरला या खात्याचा मंत्री म्हणून माझ्या खांद्यावर जबाबदारी टाकली आणि जो विश्वास माझ्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर टाकला बंदर या क्षेत्रामध्ये आपल्या राज्याला एक अग्रक्रमांकाचं राज्य बनवावं जगामध्ये बंदर या क्षेत्रामध्ये सुरू असलेली घौडदौड ती महाराष्ट्रामध्ये आपण कशी घेऊन येऊ शकतो यासाठी सातत्याने आदरणीय मुख्यमंत्र्यांचं असलेलं आम्हाला मार्गदर्शन आमच्या बंदरे खातं हे स्वावलंबी आणि स्वतःचं उत्पन्न निर्माण करणारं खातं व्हावं नवीन नवीन प्रयोग नाविन्यपूर्ण काही प्रयोग आमच्या खात्याच्या माध्यमातून व्हावेत असं सातत्याने मंत्री म्हणून आणि आमचे अधिकारी हे आम्ही सगळे एकत्र येऊन आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनात सातत्याने आम्ही करत आलेलो आहे आज ह्या शंभर दिवसाच्या कारकिर्दी दि, कालावधीमध्ये जे काही निकष तरुण दिलेले त्या निकषामध्ये आम्ही जास्त जास्त यश संप संप संपादन करण्याचा प्रयत्न केला ह्यामध्ये काही त्रुटीही असतील पण त्याही त्रुटी भरून काढण्याचा निर्धार येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या आमच्यासमोर आहेच अजून खूप काम या बंदरे खात्याच्या माध्यमातून महाराष्ट्रासाठी आम्हाला निश्चित पद्धतीने करायचं आहे आमच्या बंदरे खात महाराष्ट्राचं जहाज बांधणी आणि जहाज बांधणीच्या क्षेत्रामध्ये आम्ही धोरण आणणारे सर्वात पहिलं राज्य ठरलेलं आहोत रोजगार निर्मितीमध्ये पण फार मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या बंदरे खात्याचा हातभार असेल देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब ह्यांचा जो महत्त्वाकांक्षी वाढवण बंदर आहे ज्याच्यामध्ये सव्वीस टक्के वाटा हा महाराष्ट्र सरकारचा आहे त्या ह्याच्यामध्ये पण आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या बंदरेखातं सातत्याने प्रामाणिक पद्धतीने काम करण्याचा आमचा प्रयत्न आतापर्यंत राहिलेला आहे विविध पद्धतीने नवीन संकल्पना म्हणजे वॉटर ट्रान्सपोर्ट वॉटर टॅक्सी या क्षेत्रामध्ये आमचं महाराष्ट्र येणाऱ्या काळावधीमध्ये अन्य देशांच्या आणि अन्य राज्यांच्या तुलनेमध्ये त्यात गतिमान पद्धतीने पुढे जात असेल जाताना दिसेल असा विश्वास मी खात्याचा मंत्री म्हणून मी महाराष्ट्राच्या जनतेला देतो परत एकदा मी माझ्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा मनापासून माझ्या खात्याचा प्रतिनिधी म्हणून मी त्यांचे आभार मानतो त्यांनी टाकलेला विश्वास द, दिलेला आशीर्वाद त्याच्यातमुळे आम्ही शंभर दिवसामध्ये आम्ही पहिल्या पाच क्रमांकामध्ये येऊ शकलो अशाच सातत्य आम्ही आमच्या कामामध्ये निश्चित पद्धतीने ठेवू हा विश्वास निमित्ताने व्यक्त करतो आणि आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता चार। <coughs> सर नुकतीच केंद्राच्या मत्स्य विभाग विभागाबरोबर आपली एक परिषद झाली सर्व राज्याचे मत्स्य आणि विकास मंत्री काय नेमकं त्यामध्ये ठरतंय रा देशाचे मत्स्य खात्याचे मंत्री ते त्यांनी महाराष्ट्रामध्ये येऊन अन्य राज्यांच्या मत्स्य खात्याच्या मंत्र्यांबरोबर एक चर्चा क्षेत्र आयोजित केले होते त्याचा यजमानपद आमच्या महाराष्ट्राच्या फिशरीज डिपार्टमेंटमध्ये मत्स्य खात्याने घेतले होते आणि त्या एकंदरीत कॉन्फरन्समध्ये फिशरीज या क्षेत्रामध्ये मत्स्य ह्या क्षेत्रामध्ये आपण काय बदल करू शकतो केंद्राची कुठे मदत घेऊ शकतो आम्हाला मत्स्य या क्षेत्रामध्ये उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून उदाहरण आज चीन असो इंडोनेशिया असे जपान असेल हे सगळे देश मत्स्य उत्पादनामध्ये फार पुढे आहेत आम्हालाही त्या स्पर्धेमध्ये त्याच ताकदीने उतरायचं आहे पण उतरण्यासाठी ज्या ज्या गोष्टी केंद्रातून आम्हाला मदतीची गरज आहे उदाहरण एल ई डी फिशिंगच्या विरोधात कडक ते कडक अंमलबजावणीमध्ये केंद्राने आम्हाला मदत करावी कारण का एल ई डी फिशिंग ही अधिकृत नाही तरी पण राजरोज पद्धतीने एल ईडी फिशिंग होत असते के केंद्राचाच कायदा आहे तो मोडला जातो तोडला जातो तर तो ह्याबद्दल केंद्र सरकारने कडकची कडक भूमिका घ्यावी अशी एक मागणी मी तिथे केली दुसरं म्हणजे आपल्या इकडे जे अनधिकृत ट्रॉलर जे अन रा अन्य राज्यातून येतात पर जिल्हा जे राज्यातून येतात गोवा कर्नाटक मालपीतून गुजरात त्या त्या राज्याचे मंत्री तिथे होते म्हणून मी अशी मागणी केली की सगळ्या राज्यांनी येऊन एक दुसऱ्याला मदत करण्याची भूमिका घ्यावी कोणीही नियम तोडणारे जे काही लोक असतील प्रवृत्ती असतील त्या विरुद्धात त्या राज्याच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी तशी कडक भूमिका घ्यावी एक तोही मुद्दा मांडला दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे किनारपट्टीवर असलेला आमचा म मत, राहणारा आमचा मच्छिमार समाज त्यांची घरं अधिकृत नाही त्यांच्यावर सातत्याने टांगती तलवार असते दरवर्षी त्यांना नोटीसेस दिल्या जातात काही गावठणचे विषय त्यांच्या त्यांच्यासमोर आहेत सियारझडमुळे त्यांचे घर रेग्युलराईज होत नाहीत तर आम्ही <coughs> मत्स्य खात्याच्या केंद्रीय मंत्र्यांना विनंती केली की के ह्या बाबतीमध्ये जसं तुम्ही प्रधानमंत्री आवास योजना आणलेली आहे प्रत्येकाला घर देणं हे जसं आदरणीय पंतप्रधानांचं स्वप्न आहे तसंच त्याच चौकटीत तुम्ही आमच्या मच्छीमार समाजाला पण पहा त्यांचेही घरं आपण अधिकृत कशी करू शकतो रेग्युलराईज कशी करू शकतो सी आर झडवर त्यांची घरं असली तरी सी आर झडच्या कायद्यामध्ये त्यांना कसं वगळू शकतो जेणेकरून त्यांच्या डोक्यावर टा टांगती तांक, तलवार असता नये कारण का नेहमी त्यांच्या नोटीसेस दिले जातात मग त्याच्याकडे त्याच्यासाठी भांडायला लागतं संघर्ष करायला लागतो शेवटी तो पण समाज कष्टकरी समाज आहे आज त्याला कृषीचा दर्जा आहे शेतकऱ्यांना जसं आपण सहानुभूतीपूर्वक त्यांना मदतीची भूमिका घेतो तसंच आमच्या मच्छीमार समाजाची पण अधिकृत कशी होऊ शकतात रेग्युलराईज कशी होऊ शकतात प्रधानमंत्री आवास योजनेच्या हो अंतर्गत तुम्ही त्यांना रेग्युलराईज करा अशा पद्धतीची मागणी ही त्यांच्यासमोर मी मांडलेली होती आणि चौथा आणि शेवटचा ते मच्छ मासेमारीची कालावधी ही किती असावी ह्यावर मला असं वाटतं अन्य राज्यांनी आणि सगळ्याला आम्ही लोकांनी एकमत व्हा करण्याची वेळ आलेली आहे मग असंख्य असलेले विविध मच्छीमार संघटना त्या लोकांना एकत्र करून नेते मंडळांना एकत्र करून मासा मासेमारीची अगर कालावधी ठरवली तर त्याचा थेट परिणाम चांगला हे उत्पादनावर येऊ शकतो म्हणून अशा एक चार पाच मागण्या मी त्यांच्यासमोर केलेल्या आहेत त्यांनी त्याच्याबद्दल सकारात्मक भूमिकाही मला घेतलेली आहे तिने दिल्ली जाता जाता गेल्या गेल्यात जाता जातापेक्षा गेल्या गेल्यात त्या खात्याचे सचिव हे सातत्याने आमच्या मत्स्य खात्याच्या संपर्कात आलेले आहेत त्यांनी प्रत्येक बाबतीमध्ये आमच्याकडून नोट आणि अभ्यास मागितलेला आहे आम्ही त्यांच्याकडे पाठवतो आहे तो, तो मला विश्वास आहे केंद्र आणि राज्यातमध्ये एकच विचाराचं सरकार असल्यामुळे डबल इंजिनचं सरकार असल्यामुळे आणि आमचे आदरणीय पंतप्रधान यांना दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत काळ हा जो काही प्रवास त्यांनी ठरवलेला आहे त्याच्यामध्ये मच्छीमारांना निश्चित प मच्छीमारांसाठी निश्चित पद्धतीने चांगले दिवस येतील असा माझा ठाम विश्वास आहे बघा लक्षात घ्या मी माझ्या खात्यापुरती बोलू शकतो शेवटी ह्याबद्दल बोलण्याचा अधिकार हा राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्रीचा आहे माझ्या खा माझं खातं पहिल्या पाच क्रमांकामध्ये आलं आहे माझ्यासाठी तेच आनंदाचे आणि समाधानाची गोष्ट आहे मला विश्वास आहे की माझ्या मंत्रिमंडळातले माझे अन्य सहकारी जे ज्यांना ज्यांना जेवढे जेवढे मार्क्स मिळालेले आहेत त्याच्यामध्ये सुधार करण्याची क्षमता ही प्रत्येक माझ्या मंत्रिमंडळाच्या सहकार्यामध्ये आहे आणि ते निश्चित पद्धतीने त्यांच्या खात्यामध्ये अजून चांगली कामगिरी करतील असा त्यांचा सहकार्य म्हणून मी व्यक्त करतो नेमकं काय संकल्पना रावडेजी बोलतो आपण जसं पीपीटीमध्ये बघितलं ए एआयचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिला ऑफिस बनवतो आहे आपण उद्या भारतात सिंधुदुर्ग हा पहिला जिल्हा असेल ज्याच्यामध्ये ए आय ऑफिस आहे या ए आय ऑफिसमार्फत आम्ही नागरिकांना पण काही सजेशन्स असतील त्यांना काही सांगायचं आहे की ए आयद्वारे त्यांना काय सर्विसेस हवे आहेत किंवा बाकी पण इतर जिल्हे असतील त्यांना काही याच्यामध्ये मदत पाहिजे असेल हँड होल्डिंग हवी असेल तर इतर पण जिल्ह्यांना जी मदत आहे ती ही सगळी कार्य आम्ही ए आय ऑफिसद्वारे करणार आहेत या ऑफिसमध्ये एक डेडिकेटेड टीम असणार आहे ती डेडिकेटेड टीम पूर्ण वेळ ए आयवरच फोकस राहून काम करणार आहे या ए आय ऑफिसमध्ये मार्वल हे जे स्पेशल पर्पज व्हेकल आपल्या महाराष्ट्राच्यासाठी आपल्या ऑनरेबल सी एम यांनी बनवलेलं आहे त्या मार्वलचे पण लोक त्याच्यामध्ये असतील अशा प्रकारे हे ए आयचं ऑफिस असेल हे गठीत केलेले आहे आणि ते ए आय ऑफिसमार्फत सगळ्या सर्विसेस आपल्या लोकांसाठी आपण देणार आहोत म्हणजे डेटा सेंटर पूर्ण राज्याचं केंद्रबिंदू पूर्ण राज्याचं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असणार फक्त बंदर खात आलंय मत्स्य खातं नाही बंदर खात आलंय मत्स्य व्यवसायाच्या निश्चित पद्धतीने कारण का सर्वात महत्त्वाचा मुद्दा आम्ही पाऊल तो निर्णय घेतला आहे की मत्स्याला कृषीचा दर्जा देणं म्हणजे आजच्या आजच्या काळात ज्या जे जो जो दर्जा कृषीला भेटलेला आहे जी जे मदत आपण शेतकरी म्हणून त्यांना देतो ज्या ज्या सवलती देतो ज्या करामध्ये सवलती देतो ज्याच्यामुळे उत्पन्न वाढू शकतं आता आपल्या किनारपट्टीमध्ये असलेला जो पारंपरिक मच्छीमार आहे त्याला सर्वात मोठा फायदा ह्या निर्णयामुळे होणार कारण का त्याला जो त्याला जो वा महिन्याचा जो त्याचा खर्च आहे वर्षाचा जो खर्च आहे आता त्याला सवलती मिळाल्या असल्यामुळे करामध्ये काही सवलती मिळाल्यामुळे काही साधन समृद्धी जो तो घेऊ शकतो त्याच्यामध्ये काही सबसिडी भेटल्या असल्यामुळे त्याचा खर्च कमी होणे उत्पादन वाढणार आहे आणि त्याच्यामुळे थेट अर्थ आर्थिक दृष्टिकोनातून त्याला फायदा होणार आहे म्हणून हे जे काही महत्त्वाचे निर्णय आम्ही लोकांनी घेतलेले आहेत त्याच्यामुळे राज्याच्या मत्स्य उत्पादनामध्ये समुद्र आणि गोड्या पाण्यामध्ये या दोन्ही ह्याच्यामध्ये आज जसं समुद्राच्या गोड्या सॉरी गोड्या पाण्याच्या माशीमध्ये आपण सोळाव्या क्रमांकावर आहोत समुद्राच्या ह्याच्यामध्ये आपण सहाव्या क्रमांकावर आहोत आमचा विश्वास आहे की ह्या निर्णय घेतल्यानंतर तुम्ही पुढच्या वर्षीचे आकडे बघा आम्ही निश्चित पद्धतीने सोळा सोडून आम्ही पहिल्या दहामध्ये असू आणि सहामधून आम्ही पहिल्या चारमध्ये तरी किमान असू असा आमचा ठाम विश्वास आहे प्रवासी परवा एक बातमी आली होती चार पाच तासात आपण गोव्याला जाऊ तेव्हा साडेचार तासामध्ये मांडवा ते मालवण किंवा माजगाव ते मालवण आणि पूर्वीप्रमाणे म्हणजे ऐंशी पूर्वीची प्रवासी बोट चालू होती आणि किन किनारपट्ट्याच्या बंदरं जी होती ती सगळी विकसित होती जेणेकरून तो जो ग्रामीण भाग आता किनारपट्टीचा आहे तो संपन्न होता आजच्या परिस्थितीला जरा वेगळी अवस्था आहे बंदर सुद्धा अशी आपण स्थिती झालेली की त्या ठिकाणी माणसं आपण जाऊ शकत नाही अशी परिस्थिती बंदी झालेली आता आमची आशा अशी आहे सिंधुर्गवासी तरी त्यांनी निघाला आप आमच्या हक्काचे पालकमंत्री आहेत आमचे मत्स्यविकास मंत्री किंवा बंदर मंत्री आमचे आहेत मग ती जी संपन्नता ती पुन्हा येण्यासाठी आपल्याकडनं प्रयत्न व्हावे आणि त्या दृष्टीने काय आपले बघा आता तो काळचक्र परत फिरलेला आहे आता परत त्या ह्याचं महत्व आपण सगळ्या जणांनी ओळखलेलं आहे आता जलवाहतूक यामुळे शहरांमध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिकचे प्रश्न सुटतीलच पण त्याचबरोबर आपला जो मुंबई ते गोवा मुंबई ते सिंधुदुर्ग मुंबई ते रत्नागिरी हा जो काय आपल्याला उदाहरण गणपतीच्या काळात आपणच जो पत्रकार मित्र म्हणून आमचे जे काही साधारण स्टोऱ्या चालतात त्याच्यामध्ये चा आता आपण अजून एक पर्याय उभा करतो आदरणीय मुख्यमंत्र्यांचा हाच विचार होता की जसं त्यांनी मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं तयार केलं त्याच्यामुळे मुंबईमध्ये ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये आता कमी होत असताना दिसते तोच तो विषय अगर उद्या आपण जसं रेल्वेनी गावी येतो गाडीनी गावी येतो तर तीच गाडी आपण रोरोमध्ये पार्क केली आपण माझगावमध्ये ती गाडी त्या बोटमध्ये टाकली म्हणजे एम टू एम नावाची मोठ्या बोटमध्ये आणि थेट ती बोट साडेचार पाच तासामध्ये तुम्हाला थेट अगर मालवणमध्ये तुमची बोट थांबत असेल गाडीनी तुम्ही त्या गोट बोटातून बाहेर येतात आपल्या गावाकडे जाता गणपतीचं दर्शन घेता सात आठ दिवस राहतात आणि परत त्या जटीकडे जाऊन बोट गाडी बोटीमध्ये टा टाकायची आणि परत मुंबईकडे यायचं अशा पद्धतीचा प्रवासी अनुभव देण्याची आमची तयारी सुरू झालेली आहे गणपतीच्या काही आळ काळा अगोदर तुम्हाला ती गोड बातमी आम्ही देऊ नाही था मध्ये था। <meet think -tay> थांबत थांबत येणार मी शेवटचा स्टॉप तुम्ही सिंधुदुर्ग बोललात ना म्हणून तुम्हाला जे ऐकायला आवडेल ते बोललो मी मध्ये मध्ये शेवट स्टॉप आहेत ना रत्नागिरीला आहेत रायगडला आहेत स्टॉप आहेत कारण गण गणेश चतुर्थी हे आपल्या किनारपट्टीवर सगळीकडे राबवतात पण आता तुम्ही आमच्या असल्यामुळे आम्ही तुम्हाला रायगडकडे पाठवणार नाही आम्ही तुमची बोट इथेच थांबवणार आमचा एक माणूस कमी नको ना त्याच्यासाठी पण वापर होईल त्या गोष्टीचा बघा शेवटी बंदराचा विकास आपण उदाहरण पूर्ण पूर्णपूर्ण गुजरातचा विकास झालेला आहे आज गुजरात विकसित राज्य हा फक्त मुंदळामुळे ओळख आहे त्याची म्हणून राणेसाहेब जेव्हा बंदरे विकास मंत्री होते आपला रेडी बंदर असो किंवा विजयदूर बंदर त्यांनी आयडेंटिफाय केलं त्याच्यामध्ये रेडी बंदर सुरुवात म्हणजे त्याचं काम सुरुवात झालेलं आहे आता विजयदूर बंदरमध्ये जहाज बांधणीचा प्रकल्प आणण्याचं आमचं नियोजन आहे कारण का ती लँड कारण ती जागा अतिशय पोषक आहे जहाज बांधणीच्या प्रकल्पाचं म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला त्यानिमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये इथे गुंतवणूक होत असताना दिसेल कारण का जहाज बांधणीसाठी समुद्रकिनारा लागतो आणि तो आपल्याकडेच आहे प्लस विजयदुर्गमध्ये ह्या भागामध्ये जमीन तयार आहे आपल्याकडे ती जमीन आपण शासनाला किंवा जे गुंतवणूकदार आहे त्यांना समोर ठेवायची आणि गुंतवणूक करूच घ्यायची एका जहाज बांधणीच्या प्रकल्पामध्ये एका एक लाख थेट रोजगार आहे एक लाख अप्रत्यक्ष रोजगार चाळीस हजार आहेत विचार करा म्हणजे एक प्रकल्पामुळे किती फोड आता जहाज अगर कुठलं तुम्हाला तोडायचं असेल त्याला शिप ब्रेकिंग म्हणतात फक्त अलंग गुजरातमध्ये आहे फक्त अलंग गुज अलंग एक जिल्हा आहे अलंग गुजरात एकच आहे म्हणजे जेवढं पण तुम्हाला अगर शिप ब्रेक करायची असतील तर फक्त तुम्हाला गुजरात अलंगला जायला लागतं आता तुम्ही महाराष्ट्रात पण तो विषय करू शकता एका जहाज तोडण्यामध्ये तुम्हाला पंधरा ते वीस हजार लोक थेट तुम्हाला लागत आहेत एक लक्षात घ्या तर आता हे सगळे जे उद्योग आहेत ज्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती होईल आपल्या बंदरांचा विकास होईल महाल वाहतूक महाल प्रवा प्रवासी सगळ्या पद्धतीने सुरू होणार आता आता आपण विचार करा ना सरकारच्या शंभर दिवसच झाले दीडशे दिवसच राहिले झालेले आहेत त्याच्यामध्ये कृषीचा दर्जा झालेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला स्वतःची जहाज बांधणीची धोरण तयार झालेलं आहे तुमचा जिल्हा एआयच्या दिशेने जायला सुरू झालेला आहे फक्त शंभर दीडशे दिवसामध्ये अजून पाच वर्ष जायचे आहेत सिंधुदुर्गातून अरे बाबा मी आता मालवण कुठे येतं मालवण गोव्यात येतं का माझाव ते मालवण त्याच्यासाठी आम्ही वैयक्तिक जेटी तिथे तयार करणार आहोत रेल्वे रोरो रो रो हा ठीक आहे त्या बाबतीमध्ये गेल्या म आठवड्यामध्ये पंच्याऐंशी कोटीची गरज आपल्याला आजच्या काळात आहे पंच्याऐंशी कोटी, कोटी आम्ही सागरमालाच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून घेतो आहे ते पुढच्या पंधरा दिवसामध्ये आम्हाला उपलब्ध होतील आणि आनंदवाडी प्रकल्प माझ्या अंदाजे नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत पूर्ण पद्धतीने कार्यरत होईल पंच्याऐंशी कोटीची गरज आहे ती आम्ही आता केंद्र सरकारकडून सागरमाला योजनेच्या अंतर्गत घेतलेले एक लक्षात घ्या वाढ बघणं आता तुम्ही त्या स्टोऱ्या सुरू करेल की तारीख भेटत असं नाही आहे ते काम आत्ता संपलेलं आहे हा थोडाफार दोन पाच टक्के बाकी आहे त्याच्या आत्ता गेल्या कॅबिनेटमध्ये आम्हाला प्रेझेंटेशन दिलं गेलं त्यावर आता माननीय मुख्यमंत्री एक दोन दिवसात आम्हाला तारीख देतील त्याप्रमाणे आम्ही करून टाकू शेवटी शंभर टक्के काम केल्याशिवाय उद्घाटन केलं तर स्टोऱ्या तुम्हीच चालवणार ये देखो गिर गया ये हां मग हे सगळे विषय आम्हाला तुम्हाला संधीच द्यायची नाही so, काय ठीक आहे आज व्हाईट अँड व्हाईट काय चला येऊ मग चला धन्यवाद मोठ्या संख्येने थँक्यू